मोबाईलमध्ये गुंग असणाऱ्या एका व्यक्तीच्या पाच वर्षीय मुलाला कारने चिरडल्याची भयंकर घटना नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एका पंचतारांकित हॉटेलच्या पार्किंगमध्ये घडली आहे या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात मयत मुलगा वडिलांच्या पाठीमागून धावतेत थेट कारच्या चाकाखाली जाताना दिसत आहे नजरहटी दुर्घटना घटी अशी एक जुनी म्हण आहे या म्हणीचा प्रत्यय आणून देणारी एक घटना नाशिकच्या पातर्डी परिसरात घडली आहे वडील मोबाईल हाताळण्यात व्यस्त असताना त्यांचा पाच वर्षीय मुलगा त्यांच्या डोळ्यापुढेच कारखाली चिरडल्याची घटना घडली आहे यासंबंधीच्या माहितीनुसार नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील एक्सप्रेस इन या पंचतारांकित हॉटेलच्या पार्किंगमध्ये ही घटना घडली असून ध्रुव अजित राजपूत असे मृत मुलाचे नाव आहे ध्रुव आपली बहीण हर्षदा व वडील अजित राजपूत यांच्यासोबत या हॉटेलच्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी आला होता गार्डनमध्ये खेळल्यानंतर ते घरी निघाले होते अनिल राजपूत पुढे आले आणि ध्रुव मागे होता ते पाहून अनिल यांनी आपल्या खिशातून मोबाईल काढून ते पाहू लागले तेवढ्यात ध्रुव अचानक पळत येऊन समोरून येणाऱ्या एका कारखाली चिरडला गेला ही संपूर्ण घटना हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे या व्हिडिओत दिसून येत आहे की अनिल राजपूत हे मोबाईल हाताळत आहेत त्यांच्या मागून ध्रुव अचानक जोरात धावत येतो समोरून येणारी कार त्याला दिसते तो थांबण्याचा प्रयत्न करतो पण तोपर्यंत उशीर झालेला असतो तो थेट कारच्या चाकाखाली जातो ही घटना राजपूत यांच्या लक्षात येईपर्यंत कार ध्रुवला चिरडत पुढे निघून गेलेली असते त्यानंतर राजपूत व हॉटेलचे सुरक्षा रक्षक या कारच्या मागे धावतात त्यानंतर इनोवा कार थांबते यावेळी राजपूत व इतर लोक कार चालकाला मारहाण करतात त्यानंतर ध्रुवला लगतच्या रुग्णालयात दाखल करतात तिथे त्याचा उपचारादरम्यान मृत्यू होतो या प्रकरणी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे